स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरासाठी दोन हजार वीस साली मंजूर झालेल्या सुळकूड पाणी योजनेची अद्याप अंमलबजावणी न झाल्यामुळं नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. त्यातच सत्तावीस मार्च रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दौऱ्यात मंत्री हसन मुश्रीफ यांनी ही योजना फिजिबल नसल्याचं वक्तव्य केल्यानंतर नागरिकांमध्ये रोष निर्माण झालाय. या वक्तव्याच्या निषेधार्थ इचलकरंजी नागरिक मंचनं आज महात्मा गांधी पुतळा इथं जोरदार निदर्शनं केली. पाणी आमच्या हक्काचं, मंजूर योजनेत खो घालणाऱ्या मंत्र्यांचा धिक्कार. इचलकरंजी शहराच्या पाणी योजनेचा तेरा वर्षापासून फुटबॉल करत असल्याबाबत तसंच शहरातल्या अनियमित पाणी पुरवठ्याबाबत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पर्याय नको, सुळकूड पाहिजे. तसंच मंजूर योजनेत खो घालणाऱ्या आणि भूमिका बदलणाऱ्या मंत्री हसन मुश्रीफना इचलकरंजीकर कधीच माफ करणार नाहीत. राजकीय हस्तक्षेपातून अधिकारी वर्गावर दबाव आणून नवनवीन मुद्दे उपस्थित करण्यात येत आहेत. सुळकूड योजना योग्य नव्हती तर मुश्रीफांनी सुरुवातीच्या काळात योजनेसाठी प्रयत्न का केले? तसंच पूर्वव्यवहार्यता अहवाल का दिला? एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या जिल्हाधिकारी यांच्या अहवालात सगळे मुद्दे इचलकरंजी शहराच्या बाजूने असताना नदीकाठच्या गावच्या सूचना आणि हरकती फेटाळल्या असून लगेच शासकीय अधिकारी कोणाच्या दबावात भूमिका बदलतात, त्याचं गौडबंगाल काय, असाही प्रश्न आंदोलनकर्त्यांनी उपस्थित केला. पंधरा तारखेच्या बैठकीत सुळकूड योजना अंमलबजावणीला परवानगी दिली नाही तर आंदोलन तीव्र करण्याबरोबरच शुद्ध आणि मुबलक पाणी पुरवठ्यासाठी वेळप्रसंगी न्यायालयात जाण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.